गणेश नाईकांनी ठाण्यात जनता दरबार भरवणार असल्याचं जाहीर केलं आणि त्यानंतर विरोधकांनी सुद्धा यावर भाष्य करायला सुरुवात केली आहे. गणेश नाईक शिंदेंना वरिष्ठ असल्याचं संजय राऊत म्हणालेत. नाईकांना ठाण्यात मेळावा घेण्याचा पूर्ण अधिकार असल्याचंही संजय राऊत म्हणाले.
गणेश नाईक हे Eknath Shinde यांना वरिष्ठ आहेत, सिनियर आहेत, त्याच्यामुळे त्यांचा अनुभव मोठा आहे, त्यांचा आवाका मोठा आहे आणि एक मंत्री म्हणून त्यांना तो अधिकार आहे आपापल्या मतदारसंघात किंवा जिल्ह्यामध्ये लोकांचे प्रश्न सोडवण्याचा. त्याच्यामध्ये मला काही चुकीचं असं वाटत नाही. Eknath Shinde यांनी फिरावं, नवी मुंबईत जावं, तेही मंत्री आहेत, तिथे महानगरपालिका आहे, पण ते रुसून बसलं असं कळलं मला.
दरम्यान पालघरचे पालकमंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते गणेश नाईक यांनी ठाण्यात देखील जनता दरबार घेणार असल्याचं जाहीर केलं आणि त्यामुळे आता ठाणे जिल्ह्यात शिवसेनेला आव्हान देण्याची तयारी भाजपानं केली आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय. त्याचबरोबर गडकरी रंगायतनमध्ये जनतेच्या प्रेमाखातर जनता दरबार भरवणार असल्याचं राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी जाहीर केलं. पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री असलो तरी ठाण्यामध्ये दर 2 महिन्यांनी जनता दरबार आयोजित करणार असल्याची घोषणा त्यांनी केली आणि त्यानंतर आता महायुतीत या वक्तव्यामुळे चर्चा सुरू झालेली आहे. तर या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्केजी जोडले गेलेले आहेत. म्हस्केजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हा बोला.
जी, गणेश नाईकांनी केलेलं हे विधान म्हणजेच आता ठाण्यात गणेश नाईक जनता दरबार भरवणार आहे, त्यामुळे आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. गणेश नाईक खरं तर पालघरचे पालकमंत्री, मात्र ठाण्यात जनता दरबार भरवणार आहेत, या संदर्भात आपली प्रतिक्रिया.
बघा, गणेश नाईक साहेब काय करणार किंवा त्यांनी काय करू नये हा शेवटी त्यांचा निर्णय आहे ना, त्याविषयी आम्ही काय त्याच्यावरती वक्तव्य करणार.
जी जी.
परंतु जर म्हणजे त्यांना जर तसा जर अधिकार असेल किंवा ते जे करू शकणार असतील तर पालघरमध्ये सुद्धा आमचे मंत्री जनता दरबार घेतील ना आमच्या पक्षाचे.
जी.
ते जर ठाण्यात घ्यायला लागले तर पालघरमध्ये किंवा इतर जिल्ह्यांमध्ये पण आमचे मंत्री त्या ठिकाणी जनता दरबार घेतील.
जी म्हस्केजी, बावनकुळेंनी पण म्हणताना म्हटलंय की मंत्री कोणत्याही जिल्ह्यात दरबार भरवू शकतात, तर या संदर्भात आपली प्रतिक्रिया.
बरोबर आहे. नाही, जर कोणत्याही जिल्ह्यात ते घेणार असतील तर प्रत्येक जण प्रत्येकाच्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जनता दरबार घेतील. पूर्ण यंत्रणाच प्रत्येक मंत्री जनता दरबार जर सुरू केला तर नक्कीच महाराष्ट्रातील जनतेचाही फायदा होईल.
जी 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 धन्यवाद म्हस्केजी तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसंदर्भात.